नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद नवले. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या नवले फार्मवरील व्हर्मी कंपोस्ट युनिट आणि त्या व्हर्मीवॉश युनिट हे जे आहे तिथं आज आहोत. आणि आपण व्हर्मीवॉश कशा पद्धतीने बनवलं जातं, त्याचे फायदे काय आहेत, व्हर्मी कंपोस्ट म्हणजे काय, हे बरीचशी माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी शेतकरी मित्रांनो, व्हर्मी कंपोस्ट म्हणजे काय? तर सगळ्यात पहिल्यांदा व्हर्मी कंपोस्ट म्हणजे जे आपलं शेणखत असतं, त्याचबरोबर शेतातील जो पालापाचोळा असतो त्या पालापाचोळ्याला आपण एका बेडमध्ये टाकतो आणि तिथं ज्यावेळेस आपण आयसिनिया फेटिडा या प या व्हरायटीचे गांडूळ टाकतो, ते गांडुळांनी ते खाल्ल्यानंतर त्यांची जे विष्ठा तयार होते किंवा ते शेवटी जे प्रोडक्ट राहतो त्याला आपण व्हर्मी व्हर्मी कंपोस्ट असं म्हणतो. आणि व्हर्मीवॉश म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही व्हर्मीवॉशमध्ये सॉरी व्हर्मी कंपोस्टमध्ये पाणी टाकता आणि ते पाणी ज्यावेळेस वॉश आउट होऊन बाहेर येतं त्याला आपण व्हर्मीवॉश असं म्हणतो. त्याला मराठीमध्ये गांडूळ अर्क असंही म्हणतात किंवा गांडूळ पाणी असंही म्हणतात. आणि त्यामध्ये शेतकरी मित्रांनो कंटेंट काय काय असतात, तर बऱ्यापैकी जे आपले मॅक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजेच एन पी के, त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रिएंट, त्याचबरोबर व्हिटॅमिन्स असतात, हार्मोन्स असतात, एन्झाईम्स असतात, हे सगळ्या प्रकारचे घटक आपल्याला ह्या व्हर्मीवॉशमध्ये मिळतात. परंतु त्याचं प्रमाण कमी असतं आणि हे आपण कोणत्याही पिकाला सोडू शकतो शेतकरी मित्रांनो. तुमच्या फळभाज्या असतील किंवा पालेभाज्या असतील किंवा फळपिके असतील, त्याचबरोबर बाकीचे कडधान्य किंवा कुठल्याही पिकाला तुम्ही हे वापरू शकता. ते वापरताना तुम्ही ते ड्रीपमधूनही वापरू शकता किंवा तुम्ही ड्रिंचिंगसाठीही वापरू शकता. त्याचबरोबर जर स्प्रेसाठी असतील तर ते तुम्ही स्प्रेसाठीही वापरू शकता. स्प्रेसाठी वापरताना शेतकरी मित्रांनो ह्याचं प्रमाण थोडंसं कमी असतं आणि हे कीटकनाशक म्हणूनही काम करू शकतं थोडक्यात, किंवा एक झाडांची तुमच्या इम्युनिटी बूस्ट करतं, त्यामुळे जे झाडांवरती रोग येण्याचं प्रमाण जे असतं तेही कमी होतं. त्याचबरोबर झाडाची जे इम्युनिटी बूस्ट करण्याबरोबरच हे झाडांच्या मुळांचीही वाढ खूप चांगल्या पद्धतीने करतं. पांढऱ्या मुळा ज्या असतात, ज्या आपल्या ॲक्टिव्ह रूट्स आपण ज्याला म्हणतो, त्या खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याचं काम आपलं हे व्हर्मीवॉश करतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हर्मीवॉश कशा पद्धतीने आपण ह्या बॅरलमध्ये तयार करतोय ते आपण आता पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा आपण काय केलेलं आहे, हे दोनशे लिटरचा आपण इथं बॅरल घेतलेला आहे. या दोनशे लिटरच्या बॅरलला आपण इथं एक आउटलेट तयार केलेला आहे आणि त्या आउटलेटला आपण एक होल पाडून सोळा एम एमचा इथं कॉक बसवलेला आहे. ते कशासाठी, तर हे आपण जे काही वरून पाणी टाकणार आहे किंवा व्हर्मीवॉश आपल्याला काढायचं आहे हे इथून बाहेर निघणार आहे. तर आपण ह्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये शेतकरी मित्रांनो काय केलेलं आहे किंवा कशा पद्धतीने काय काय मटेरियल टाकलेलं आहे ते पाहूयात. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण शेतकरी मित्रांनो काय केलेलं आहे, साधारणपणे ह्या हाईटपर्यंत म्हणजे एक सात ते आठ आपण पाट्या ज्या आपल्या फुटलेल्या विटा वगैरे ज्या असतात त्या फुटलेल्या विटा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, ही जी ही जी खडी दिसते तुम्हाला, ही खडी आपण इथं एक साधारणपणे तीन ते चार पाट्या टाकून घेतलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर ही जी क्रश आहे आपली प्लास्टर, घराचं प्लास्टर वगैरे करण्यासाठी जी क्रश असते ती क्रश आपण इथं घेतलेली आहे. आणि साधारणपणे हे सगळं मटेरियल आपण ह्या थरापर्यंत भरून घेतलेलं आहे. म्हणजे पाऊन बॅरल आपला तुमचे सगळ्यात खाली ज्या फुटलेल्या विटा आहेत त्या, त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण जे खडे आहेत ती, आणि त्याच्यावरती आपण काय केलेलं आहे, जी क्रश आहे ती टाकून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने इथपर्यंत बॅरल भरून घेतलेला आहे. त्याच्यावरती शेतकरी मित्रांनो आपण काय केलेलं आहे, एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे आणि ते बॅरलमध्ये पूर्णपणे अंथरून घेतलेलं आहे. ते कशासाठी, तर ज्यावेळेस आपण इथं शेणखत त्याच्यावरती टाकणार आहे ते आपल्या खालच्या मटेरियलमध्ये मिक्सअप होऊ नये यासाठी ते आपण कॉटनचं कापड इथं टाकलेलं आहे. <coughs> तर कॉटनचं कापड टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण सगळे हे बॅरल जो आहे तो शेणखताने भरून घेणार आहे. हे बॅरलमध्ये शेणखत टाकल्यानंतर तुम्ही साधारणपणे तीन ते चार दिवस काय करायचं, त्या शेणखतामध्ये पाणी टाकायचं आणि ते जे शेण आहे ते हलवत राहायचे. त्या ज्याच्यामुळं काय होईल की शेणामध्ये जो मिथेन गॅस असतो किंवा जी हीट असते ती हीट बाहेर पडण्यास मदत होईल. ती हीट निघून गेल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण ह्याच्यामध्ये आयसिनिया फेटिडा या व्हरायटीचे गांडूळ याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, ह्याच्यामध्ये पाणी दर दिवसाला एक साधारणपणे पाच ते सात लिटर पाणी ह्याच्यामध्ये टाकून ते बाहेर काढून घेणार आहोत. सुरुवातीला काय करायचंय आपल्याला की एक एक चार ते पाच दिवस सेम पाणी आपण जे खाली येईल ह्याच्यातून सगळं फिल्टर होऊन पाणी इथून जे आउटलेटमधून पाणी बाहेर येणार आहे ते पाणी परत एकदा आपण ह्याच्यामध्येच फिल्टरमध्ये टाकणार आहे, म्हणजे ह्या होर्मी आपल्या बॅरलमध्ये टाकणार आहे आणि तेच पाणी परत परत फिरवणार आहे, जेणेकरून काय होईल की आपल्याला क्वालिटी प्रोडक्ट आपला व्हर्मीवॉशच्या स्वरूपामध्ये मिळेल. तर आता आयसिनिया फेटिडा या व्हरायटीचे गांडूळ कशा पद्धतीने असतात ते मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो. तर हे पाहू शकता मित्रांनो, आपले हे आयसिनिया फेटिडा या व्हरायटीचे गांडूळ आहेत आणि खूप छान पद्धतीने म्हणजे ते कशासाठी ओळखले जातात, तर त्या गांडुळाचं समजा जर एक ग्रॅम एका गांडुळाचं जर वजन असेल तर ते त्यांच्या वजना एवढंच अन्न खाण्यासाठी ते ओळखले जातात. म्हणजे त्यांना व्होरेसियस फीडर असंही म्हणलं जातं. म्हणजे ते खूप मोठ्या प्रमाणावर आणि चोवीस तास त्यांची ॲक्टिव्हिटी खूप छान पद्धतीने चाललेली असते. तर अशा पद्धतीने हे आपण आयसिनिया फेटिडा या व्हरायटीचे गांडूळ शेतकरी मित्रांनो ह्याच्यासाठी वापरलेले आहेत. आणि ह्याचा प्रोडक्ट जर तुम्हाला फायनल प्रोडक्ट बघायचा असेल आपण व्हर्मीवॉश कशा पद्धतीने तयार झालेला आहे तर पाहू शकता तुम्ही. एकदम क्वालिटी असं उच्च प्रतीचं व्हर्मीवॉश शेतकरी मित्रांनो इथं तयार झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर हे अशा पद्धतीने व्हर्मीवॉश प्युअर असं तयार झालेलं आणि हे तुम्ही ड्रिपने डायरेक्ट सोडू शकता शेतकरी मित्रांनो. ड्रिपने सोडण्यासही म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची घाण ह्याच्यामध्ये आलेली तुम्हाला दिसून येणार नाही आणि ड्रिप तुमचं चॉकअप वगैरे होणार नाही. त्याच्यामुळे हे आपण सगळं काय केलेलं आहे, फिल्टर सिस्टीम ॲक्च्युली इथं तयार केलेली आहे आणि त्याच्यातून आपल्याला हे फायनल प्रोडक्ट अशा पद्धतीने मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं जे क्वालिटी एकदम म्हणजे क्वालिटी च्या बाबतीत अजिबात इथं काही कॉम्प्रोमाइज नाही. तुम्ही क्वालिटी पाहू शकता या व्हर्मीवॉशचे, अतिशय दर्जेदार असं आपलं हे व्हर्मीवॉश तयार झालेलं आहे. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी माझं असं म्हणणं आहे की <coughs> हे व्हर्मीवॉश घरच्या घरी त्यांनी बनवलं पाहिजे, जेणेकरून काय होईल की जे आपला खतांवरचा म्हणजे केमिकल खतांवरचा जो काही खर्च आहे तो खूप का आपल्याला या पद्धतीने कमी करता येऊ शकतो. तर आता ह्या शे म्हणजे ह्या बॅरलमध्ये प्रत्येक बॅरलला किती तुम्ही गांडूळ टाकले पाहिजेत, तर मी साधारणपणे सहा ते सात किलो गांडूळ टाकतो, कारण की आपल्याकडे गांडूळ बऱ्यापैकी अवेलेबल आहेत. परंतु शेतकरी मित्रांनी कमीत कमी एक दोन ते तीन किलो जरी गांडूळ टाकले ह्याच्यामध्ये तरीही काही अडचण नाही, कारण की तुमचं जेवढे जास्त गांडूळ असतील तेवढे ते जास्त ॲक्टिव्हली त्याच्यामध्ये काम करणार आहेत आणि तेवढं चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला व्हर्मीवॉश त्याच्यातून भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण नवले फार्मवरती घरच्या घरीच व्हर्मीवॉश तयार करत आहोत. तुम्हीही नक्की घरच्या घरी हे व्हर्मीवॉश बनवा आणि तुम्हाला जर गांडूळ लागत असतील किंवा तुम्हाला आणखीनही व्हर्मीवॉश किंवा व्हर्मी कंपोस्ट कशा पद्धतीने बनवावं याच्याबद्दल काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की आपल्या म्हणजे माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.